नमस्कार स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण उपासाचे अगदी परफेक्ट क्रिस्पी चविष्ट असे अगदी छान समोसे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान असा आपला समोसा हा तयार झाला. बाहेरून अगदी क्रिस्पी आणि आतमधून अगदी छान मऊ आणि चविष्ट असा आपला समोसा हा तयार आहे. चला आपण कशा पद्धतीने उपवासाचा समोसा बनवायचा ते आज आपण बघूया. सर्वप्रथम इथे एक कढाई घेतली, त्या भांड्यामध्ये आपण लगेच एक कप किंवा एक वाटी यामध्ये राजगिरा पीठ आणि त्याच वाटीने बरोबर आपण आता याच्यामध्ये वरईचं पीठ हे घातले. जर आपल्याकडे राजगिरा पीठ नसेल तर स्किप करून फक्त वरईचं पिठाचा वापर केला तरी काही हरकत नाही. फक्त त्याच्यामध्ये अगदी थोडेसे साबुदाण्याचं पीठ देखील तुम्ही घाला, त्यामुळे खूप छान अशी त्याची चव येईल. यामध्ये लगेच आपण चवीनुसार मीठ घातले आणि अगदी थोडंसं जिरे घातले. जर आपण उपासाला जिरे खात नसाल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही. लगेच एक चमचा तेलाचं मोहन आपण लावून घेतले. रूम टेम्परेचर आपण यामध्ये तेल घातले. तेलाच्या जागेवरती आपण तुपाचा वापर करून घेतला तरी काही हरकत नाही. या पद्धतीने आपण तेल आणि संपूर्ण मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि लगेच याच्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालत छान घट्टसर अशी कणिक आपण मळून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला अजिबात कुठलेही पदार्थ आता आपल्याला टाकायची गरज नाही आणि लगेचच आपण अगदी थोडं थोडं पाणी घालत छान घट्टसर कणिक मळून घेणार आहोत. जर सैलसर कणिक मळले तर थोडेसे आपले समोसे तेलकट होण्याची शक्यता राहील. तर ह्या पद्धतीने आता आपला हा गोळा तयार झाला आहे. लगेच ह्या गोळ्यावरती आपण प्लेट किंवा काहीतरी झाकून 10 ते 15 मिनिटं ठेवून देणार आहोत. फक्त म्हणजे आपलं सारण आपण बनवून घेऊ इतपतच आपण याला ठेवणार आहोत. तर आता आपलं पीठ हे मळून तयार झालं आहे पारीसाठी लागणारं आणि त्यासाठी लागणारं आपण मसाला तयार करून घेऊ. इथे मध्यम आकाराचे 3 मी उकडून घेतलेले बटाटे घेतले. बटाटे आपण हाताने मॅश करून घेऊ शकतो किंवा किसणीने बारीक किसणीने किसून घेतला तरी काही हरकत नाही. पण आपला बटाटा अगदी मऊसूत असे ह्या पद्धतीने शिजलेला असेल तर तो अगदी सहज छान मॅश होऊन तयार होतो. आता आपला हा बटाटा तयार झाला आहे. त्यानंतर यामध्ये आपण आता उपासाला खाल्ले जातील ते पदार्थ म्हणजे ते मसाले यामध्ये टाकणार आहोत. याच्यात मी अगदी थोडंसं जिरे पावडर घातले, अगदी थोडंसं यामध्ये काळं मीठ घातले. जर काळं मीठ तुम्ही खात नसाल तर आपलं साधं मीठ घातलं तरी काही हरकत नाही. लगेच याच्यामध्ये अगदी थोडंसं जिरे, आवडीनुसार लाल तिखट कितपत तिखट हवे त्यानुसार, आणि छान आंबटपणा येण्यासाठी इथं मी निंबूचा रस घातला आहे. जर निंबू नसेल तर आमचूर पावडर घातला तरी काही हरकत नाही. संपूर्ण मसाले आपण आता या बटाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी छान असा आपला चटपटीत असा आपला मसाला हा तयार झाला आहे. थोडंसं साखर घातली तरी काही हरकत नाही. पुन्हा आणखी आपल्याला कोथिंबीर घालायची असेल तर ती देखील घातली तरी काही हरकत नाही. आपला मसाला आता तयार झाला आहे. चला आपण लगेचच समोसे करायला घेऊया. लगेच आता या पिठातनं आपण अगदी छोटासा गोळा आपण घेणार आहोत.
मोठा जर आपल्याला मोठा समोसा बनवायचा असेल तर मोठा गोळा घेतला तरी काही हरकत नाही आणि ह्या पद्धतीने मध्यम आकाराचा घेतला तरी काय हरकत नाही. वरईचं पीठ लावून आता आपण याची छान पोळी लाटून घेणार आहोत. तेल लावून लाटून घेतली तरी काही हरकत नाही, पण अगदी सहज पिठाने अगदी छान ती एकसारखी व्यवस्थित लाटली जाते. तेल लावलं तर थोडीशी चिपकण्याची देखील त्याची शक्यता असते. तर ह्या पद्धतीने आपण अगदी जास्ती जाड किंवा बारीक अशा पद्धतीने आपण याची आता पोळीही लाटून घेणार. आणि जी पोळी आपण लाटणार आहोत थोडीशी अशी ह्या पद्धतीने लांबसर अशी तिला लाटून घ्यायची, जेणेकरून आता जी आपण पारीचा आकार कट करून घेणार आहोत त्याला आपण त्रिकोणी आकार देणार आहोत. यामुळे ते आपला जो समोसा आपण समोस्याचा आकार देणार आहोत तो छान तो देता येतो. लगेच आपण आजूबाजूचं एक्स्ट्राचं पीठ देखील काढून घेतले. ह्या पद्धतीने आपण त्रिकोण हा तयार करून घ्यायचा. जेवढं शक्य आहे तेवढे आता आपण ह्यामध्ये त्रिकोण हे तयार करून घेणार. एकसारखे समोसे बनवण्यासाठी या पद्धतीने देखील आपण कट करून घेतलं तरी काही हरकत नाही. आता एका पारीतनं आपण 3 समोसे हे तयार करून घेणार आहोत. एक्स्ट्राचं जे पीठ होतं ते आपण ह्या पद्धतीने काढून घेत आहोत. तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीने उपवासाचा समोसा करून बघा, नेहमी तुम्ही करून खाल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर आता आपल्या ह्या पाऱ्या तयार झाल्या आहे कट करून. लगेच याच्यावरती थोडंसं जर तुम्हाला आणखी रोल राऊंड छान द्यायचं असेल तर थोडं आणखी देखील आपण लाटून घेतलं तरी काही हरकत नाही. आणि ह्या पद्धतीने आपण जो बटाट्याचा मसाला तयार करून घेतला आहे, सारण तयार करून घेतलं आहे, ते अशा पद्धतीने आपण ह्यामध्ये आता भरून घेणार आहोत. आता आपल्याला यामध्ये किती सारण हवं आहे ते आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त थोडंफार केलं तरी काही हरकत नाही. वरून तुम्ही थोडासा आणखी चाट मसाला सॉरी <laughs> आमचूर पावडर देखील घातलं तरी काही हरकत नाही. खूप छान अशी चव आपल्या समोस्याला येते. लगेचच जो खालचा मोठा भाग असतो तिथून आपण आता रोल करत जाणार आहे. आता आपल्याला हे अगदी हळूवार व्यवस्थित करून घ्यायचं आणि त्यानंतर जो शेवटचा भाग असतो थोडासा हाताने प्रेस करून घ्यायचा. यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण तेलामध्ये तळू त्यावेळेस ते अजिबात मोकळे होणार नाही, म्हणून थोडंसं हाताने व्यवस्थित त्याला सेट करून घ्यायचं. नाही तर थोडंसं ओला पाण्याचा हात लावून घेतला तरी काही हरकत नाही. अशाच पद्धतीने आपण आता संपूर्ण समोसे हे तयार करून घेणार आहोत. तर मी अगदी थोडंसं पाणी लावून घेतले, जिथे आपण जॉईंट केलं तिथे, म्हणजे तो तळताना ओपन होणार नाही. तर यामध्ये देखील आपण असं भरून घेतलं आहे सारण आणि अगदी हलक्या हाताने आपण आता रोल करत जाणार आहोत. अजिबात फाटत वगैरे नाही, अगदी सहज असे ते तयार होतात. आपल्याला थोडे थोडे रेषा दिसतात पण अजिबात तळताना तेलात सोडताच अगदी छान ते क्रिस्पी लगेच होतात, म्हणून अजिबात सारण वगैरे देखील बाहेर निघत नाही. आता आपण संपूर्ण समोसे ह्या पद्धतीने तयार करून घेतले. अगदी छान असा शेप आपल्या समोस्यांना आला. लगेच आपण आता यांना तळायला घेऊया. समोसे तळण्यासाठी साईडला तेल गरम करून घेतले. तेल गरम झाल्यानंतर लगेच आपण आता हे छान मंद आचेवरती ब्राऊन कलर येईपर्यंत आपण आता यांना तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण तेल हे चेक करून बघायचं, म्हणजे गोळा टाकल्यानंतर लगेच तो वरती आला आहे, म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं तेल हे तापून झालं आहे. जर जास्ती देखील आपण गार केला तेलामध्ये तर टाकले तर विरघडण्याची देखील ते शक्यता असते, म्हणून तेलाचं टेम्परेचर हे व्यवस्थित चेक करून मगच यांना तळायला घ्या. तर टाकल्यानंतर लगेचच यांना झाऱ्याने किंवा चमच्याने हलवू नका, त्यामुळे देखील थोडासा मसाला वगैरे किंवा तुटण्याची शक्यता राहील, म्हणून हलकंसं त्यांना तळू द्या आणि त्यानंतरच आपण त्यांना झाऱ्याच्या सहाय्याने थोडंसं आपण हलवून घेऊ शकतो. तर अगदी सहज पटकन तळून होतात, अजिबात जास्ती वेळ वगैरे लागत नाही. फक्त मंद गॅसवरती तळून घ्या, जेणेकरून ते आतपर्यंत छान ते तळून होतात. तर बघू शकाल अगदी 2 ते 3 मिनिटाच्या आत आपले समोसे हे तळून होतात, आतपर्यंत अगदी छान तळले जातात आणि पटकन देखील ते तळून होतात. तर अगदी परफेक्ट असे आपले समोसे हे तळून तयार झाले. आपल्याला कसे जास्ती डार्क गोल्डन कलर कसा हवा आहे, थोडाफार आपल्याला जास्ती क्रिस्पी लागत असेल तर यापेक्षा थोडा वेळ जास्ती राहू दिलं तरी काही हरकत नाही, पण अगदी परफेक्ट असे अजिबात तेलकट होत नाही आणि काहीच नाही, अगदी छान क्रिस्पी असे आपले समोसे खुसखुशीत असे ते तयार होतात. तर याच पद्धतीने आपण आता संपूर्ण समोसे हे तळून घेऊया. नक्की तुम्ही उपवासासाठी या पद्धतीचे उपवास असो किंवा इतर वेळेस मुलांनी काहीतरी चटपटीत आपल्याकडे खायला मागितलं तर त्यावेळेस देखील आपण त्यांना अगदी पटकन करून देऊ शकतो, किंवा बटाट्याची भाजी उरलेली असली त्यावेळेस देखील आपण या पद्धतीने समोसे तयार करून त्यांना देऊ शकतो. अगदी छान असे चटपटीत क्रिस्पी खुसखुशीत असे आपले चविष्ट समोसे हे उपवासाचे समोसे तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. अगदी परफेक्ट असे आपले उपवासाचे समोसे हे तयार आहे.